हे पांढरे शुभ्र दिसणारे सुंदर सुबक उकडीचे मोदक मी हातानं बनवलेले नाहीत, तर याच्यासाठी मी साचा वापरला आहे आणि या साच्याने नाही का अगदी लहान मुलंसुद्धा इझिली मोदक बनवू शकतात. नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. पहिल्यांदा तर आपण सारण बनवून घेऊया मोदकासाठी लागणारं. कढईमध्ये तूप घातलं, त्याच्यामध्ये एक वाटीभर ओलं खोबरं छान बारीक खिसणीनं खिसून घातलं. खोबरं खोवून घेतलं किंवा मिक्सरला बारीक करून घेतलं तरी चालतंय. आधी तुपामध्ये खोबरं 2-3 मिनटं परतून घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा. एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि छान मिक्स करायचं. वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये सुका मेवा घातला तरी चालतंय, म्हणजे काजू बदाम पिस्ता वगैरे काही खसखस असेल तर. मी तर काहीही घातलेलं नाही, फक्त वेलची पावडर घातलेली आहे. तो ते सुद्धा गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर. नंतर गुळाचं पाणी जे आहे ते छान सुकायला लागतं आणि गरम गरम कढईमध्ये थोडंफार होऊन जातं, त्याच्यामुळं जास्त काही शिजवत बसायचं नाही. छान असं सारण तयार आहे. आता आपण मोदकासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. इथं मी 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये तूप घालायचं. तूप घातलं की पीठ एकदम छान मऊ लुसलुशीत लोण्यासारखं होतं. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी साखर घातली, म्हणजे जी पारी आहे तिला चांगली टेस्ट येते यासाठी. तर एक डब्बाभर म्हणजे एक ग्लासभर असेल हे पीठ, तर ते याच्या उकळी आल्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचं आणि छान गुठळ्या न होऊ देता हलवत राहायचं. पाणी जर तुम्हाला कमी वाटत असेल तर वरून गरम पाण्याचा थोडासा हपका दिला तरीसुद्धा चालतोय. पीठ चांगलं असं मिक्स करून झालं की त्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस बंद करून पीठ तसंच ठेवायचं 5-10 मिनटं. 5-10 मिनटानंतर काढून छान गरम गरम पीठच मळून घ्यायचं. गरम पीठ मळताना हाताला चटके बसतात, त्याच्यामुळे पेला किंवा ग्लास घ्यायचं आणि या पद्धतीने पीठ छान मळून घ्यायचं पहिल्यांदा. नंतर मग थोडासा पाण्याचा हात लावून लावून पीठ छान मळून घ्यायचं. बघू शकता इथं पीठ मळून तयार झालेलं आहे. पीठ मळून झालं की लगेच मोदक करायला घ्यायचं, नाहीतर मग पीठ सुकत जातं आणि किंवा मग आपण जी पारी बनवतो त्याला काठाकडून चिरा पडतात, त्यासाठी पटकन घ्यायचे किंवा झाकत झाकत पीठ मोदक तयार करायला घेतले तरी चालतं. इकडे आपलं सारणसुद्धा थंड झालेलं आहे. तर इकडे बघा माझ्याकडे 2 साचे आहेत इझी मोदकचे. नावाप्रमाणेच हे एकदम इझी आहे आणि कळ्या न पाडता सुद्धा एकदम हातानं कळ्या पाडल्यासारखा मोदक दिसतो, एकदम सुबक असा. तर ही नॉर्मल आपण याच्यामध्ये पारी करायची आणि त्याच्यामध्ये कळीची पारी करायची. चला मग ट्राय करूया. पहिल्यांदा तर याच्यामध्ये पीठ घालायचं किंवा जो आपण पिठाचा गोळा घेतो ना तो पिठामध्ये बुडवून घेतला तरीसुद्धा चालतंय. छान याच्यामध्ये ठेवायचा आणि प्रेस करायचं. तर बघू शकता मस्त अशी पातळ पारी तयार होते आणि त्याला कळ्यासुद्धा छान अशा सुबक पडलेल्या आहेत. नंतर त्याच्यामध्ये छान सारण भरायचं आणि वरून बंद करायचं. एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीने असे सगळे मोदक तयार करून घ्यायचे. तुम्हाला सुद्धा या साच्याविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा पाहिजे असेल तर पिन कमेंटमध्ये मी सगळे डिटेल्स देते, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर मस्त असा सुबक मोदक तयार आहे, बघू शकता. तर अजून एक तुम्हाला मी करून दाखवते. हा साचा वापरून आपण 3 प्रकारे मोदक बनवू शकतो. एक तर पीठ घालून, दुसरा म्हणजे साच्याला तेल लावून आणि तिसरा म्हणजे साच्यामध्ये किंवा खालवर पिशवी घालून मध्ये पारी आपण प्रेस करू शकतो. या पद्धतीने आपण छान असे उकडीचे कळीदार मोदक बनवू शकतो. तर बघू शकता इथं एक्स्ट्राचं वरचं पीठ बंद करताना काढून घ्यायचं आणि सुंदर सुबक असा मोदक तयार आहे. तर सेम पद्धतीने मी तेल लावून सुद्धा दाखवलेलं आहे इथे. पहिल्यांदा साच्याला तेल लावून घेतलं किंवा गोळा जो आपण घेतो मोदकासाठी तो तेलामध्ये बुडवून मग याच्यामध्ये प्रेस केला तरीसुद्धा चालतंय. तो गोळा जो आहे तो या साच्यामध्ये घालायचा, वरून हा जो प्रेस करायचा आहे त्यानं प्रेस करायचं. छान अशी आपली मोदकाची पारी तयार होते. मस्त कळ्या आलेल्या आहेत, बघू शकता. नंतर त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि मस्त मोदक तयार करून घ्यायचा, बंद करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून घ्यायचं. छान असं सुंदर मोदक तयार आहे. एक तुम्हाला समोरासमोर सुद्धा करून दाखवते, बघू शकता इथं. बऱ्याच लोकांना गणपती बाप्पासारखे मोदक खायला तर आवडतात पण बनवता येत नाहीत, तर त्यांच्यासाठी एकदम भारी हा साचा आहे. किंवा तर जर तुम्ही बिझनेस करणार असाल आणि तुम्हाला एकसारखे मोदक बनवायचे असतील तर त्याच्यासाठी सुद्धा हा साचा एकदम योग्य आहे. लाटून किंवा हातानं पारी करून भरपूर वेळ जातो आणि आपल्याला जसा मोदकाचा आकार पाहिजे तसा आकार सुद्धा मिळत नाही. आणि हा साचा वापरून नाही का एकदम भारी आणि इझी मोदक तयार होतात. अगदी नवशिके असतील ना ते सुद्धा छान प्रकारे बनवतील. तर बघू शकता मस्त असा मोदक मी तुमच्या समोर सुद्धा करून दाखवलेला आहे. कमी वेळात भरपूर सारे मोदक तयार आहेत. चला मग आता मस्त मोदक वाफवून घेऊया. तर एवढे सगळे मोदक मी अगदी 10 मिनिटात तयार केले आहेत. चला आता उकडीचे मोदक आहेत म्हटलं उकडून तर घ्यावेच लागतील. मोदक पात्रामध्ये पाणी घालून वरती चाळणीला तेल लावलं आणि छान मोदक एक एक त्याच्यामध्ये ठेवून दिला. तुमच्याकडे केळीचं पान वगैरे असेल तर ते घातलं तरीसुद्धा चालतंय. आणि मोदकाला छान एक एक केसरची काडी लावून घेतली म्हणजे कलर खूप छान येतो. तर बघू शकता सगळे मोदक छान ठेवलेले आहेत मी चाळणीमध्ये आणि केसरची कांडी लावून झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचे. मस्त मोदक शिजून तयार होतात. आणि इथं आमच्या छोट्या गणपती बाप्पाची लुडबुड लुडबुडमध्ये चालूच आहे.
हे घाल ना त्याच्यामध्ये.
बास बास कर.
निघ. बाई.
आता हे त्याच्यामध्ये घाल.
ठीक आहे.
हे घे तुला.
हे जमत.
ते बंद. छान छान बंद कर. पाय सरळ कर. मांडी घाल. Very good.
हे फाटलं, मला जॉईन करायचं.
कर व्यवस्थित कर. वरचं पीठ काढ. हा, दे वरचं पीठ.
काढलं.
ते सरळ कर, टोक कर त्याला. हे बघ असं. असं टोक. तुला बघून कोण खाणार आहे त्याच्या हातामध्ये?
मी खातो ना.
असं ते माणसांना आवडत होतो आमच्या.
झालं माझं मोदक.
दाखव तिकडे, त्याच्यात दाखव. Very good. नाही, लाटून पण नाही. बघायला पाहिजे.
हम्म.
नंतर ते व्यवस्थित
आता अजून एक दे की छोटा वाला.
आता राहू दे.
आणि 10 मिनिटांनी बघू शकता छान असे मोदक तयार आहेत. आमचा पिल्लू लहान होता तेव्हा जरा तरी शांत होता, पण आता पहिल्यांदा त्याला सगळं करायचं असतं.
हे काय? येस.
तर त्यानं मोदक करायचा टाकून
केसर.
केसर.
लाडू बनवला होता मोदकाचा. आणि आता त्याची भरपूर लुडबुड असते, हे काय आहे, ते काय आहे, ते
माझा लाडू.
लाडू आहे ना तुझा, उकडून देते तुला.
कशासाठी असतं, हे कशासाठी असतं, बरंच काही.
नको, त्याच्यात घालतात.
तर
त्याला त्याच्यात घालून काय करायचं?
नको करायचं.
इथंसुद्धा मी तुम्हाला एक समोरासमोर मोदक करून दाखवते.
पहिलं गोल गोल बनवेल. मग हे झालं माझं.
असं.
हे झालं माझं.
बघ ना.
हे माझं मोदक झालं.
कसं आलाय माझा? माझा बघ आणि तुझा बघ. कुणाचा छान आहे?
माझं.
तुझा छान आहे का माझा छान आहे?
तू सांग.
देवांशचा.
देवाचा तर लाडू आहे, मोदक नाही. पुढे.
तिला लाडू आवडतं हा ना?
हो.
मोदक.
ठीक आहे बाबा, काय आता.
मोदक.
तुझ्या बायकोला.
नाही, तू केलायस म्हणजे मला लाडू.
हा आई, ती बोलली तू केलं म्हणलं मला लाडू.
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 असो, तर आपले मस्त असे सुंदर सुबक आणि कळीदार साच्याने केलेले पण हाताने केल्यासारखे वाटणारे सुबक असे उकडीचे मोदक तयार आहेत. मोदकांच्या साच्याविषयीची अधिक माहिती मी पिन कमेंटमध्ये देते, तिथून तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. तर बघू शकता मस्त असे आपले मोदक तयार आहेत. यावर्षी गणपती बाप्पासाठी इझी मोदकचा साचा वापरूनच तुम्ही मोदकाचा प्रसाद तयार करा. इथं मी देवाला सुद्धा नैवेद्य दाखवला. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.